हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. आज दिनांक 13 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. दुपारी 3:06 अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे हस्त नक्षत्र आहे. सायंकाळी 7:15 चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे, जो अहोरात्र असणार आहे. करण मित्रांनो वणीच करण आहे. दुपारी 3:06 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:19 बहुकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:10 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभवादी षष्टी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे हस्त नक्षत्रे शिवयोगे वनिज करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3:06 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 15, 19, 21, 22, 23, 26, 27 आणि 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 19 आणि 22. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 22, 23, 25, 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 14, 15, 22, 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 14, 19, 21, 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले नाही. तसेच वास्तुशांती व भूमिपूजन करण्यासाठी देखील मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले आहेत दिनांक 13, 14 आणि 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 21, 22, 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. यात आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करण्यासाठी काही नियम वेगळे आहेत मित्रांनो, ते प्रथम जाणून घ्या, त्यानंतरच शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा आपल्या देवघरामध्ये करा मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठित केल्यानंतर मूर्तीवर आपल्याला रुद्राभिषेक घेणे रोज क्रमप्राप्त आहे मित्रांनो, अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात मित्रांनो. एक दिवस त्यांना विसर्जन करावं लागते मित्रांनो. तेव्हा प्राणप्रतिष्ठा करण्याआधी या सर्व गोष्टींचा विचार करावा.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा किंवा कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपण निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचे व्यत्यय येणार नाही. तसेच मित्रांनो, जर आपल्यासाठी योग्य मुहूर्त मिळाला नाही या मुहूर्तांमध्ये, तर आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये मित्रांनो, कारण असे मुहूर्त मुहूर्तच च्या व्याख्यामध्ये बसत नसल्यामुळे त्यांची फलप्राप्ती आपल्याला होणार नाही. आपला पैसा आणि वेळ वाया जाईल, केवळ एक समाधान खुल्या मनाला मिळू शकते मित्रांनो. मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 3 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो, उद्या दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते उद्या पहाटे 4 वाजून 19 मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार आहे. तेव्हा या काळात आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा. तसेच मित्रांनो, 7 वाजून 15 मिनिटांपर्यंत सायंकाळी यमघंट व मृत्यूयोग हा दोन्ही योग जुळून आलेले आहेत. तेव्हा या काळामध्ये जे काही बालके जन्म घेणार आहेत त्यांच्या 12व्या दिवशी आपल्याला शांती करणे गरजेचे आहे, विधिवत पुरोहिताच्या माध्यमातून आपल्या निवासस्थानी, कारण हे जनन शांतीचा अशुभ योग आहे मित्रांनो, याची शांती करणे गरजेचे आहे. तसेच हे योग आहेत ते चालू पंचांगात दिले जातात, नवीन पंचांगात या पुढील पंचांगात दिले जात नाही, त्यामुळे आपण हे विसरून जातो मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे ते कंटिन्यू राहील याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो, अन्यथा आपल्या नावे दोष जमा होतील मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळात आपण आपली महत्त्वाची जी कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून राहूच्या प्रभावाखाली आपल्याला अपयश येणार नाही मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रह सध्या शनी वक्री ग्रह आहे मित्रांनो, ते लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.